अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज शहरात नुकताच उरूस सोहळा साजरा झाला. पंचवीस जानेवारी ते अकरा जानेवारीपर्यंत पंधरा दिवस उरूस सुरू होता. दरम्यान दररोज सकाळी पंधरा ते वीस टन कचरा म्हणजे पंधरा दिवस सुमारे दीडशे ते दोनशे टन कचरा संकलन केलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती चार व महापालिका आरोग्य विभागानं मिरज कचरा उठाव भागानं वार्ड क्रमांक सहाचे स्वच्छता कर्मचारी व महिला कर्मचारी आपली कामगिरी चोख पार पाडली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग घनकचरा व्यवस्थापन प्रमुख डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील व मिरज कचरा उठाव विभागाचे स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, वार्ड क्रमांक सहाचे स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मिरज कचरा उठावचे मुकादम संजय कांबळे, वार्ड क्रमांक सहाचे मुकादम श्रीराम मोरे, मिरज यांच्या टीमनं आपल्या कर्मचाऱ्यांसह शहरातील उरूसमधला कचरा उचलण्याचं काम अगदी चोख पार पाडलं. त्यामुळे सगळीकडे महापालिका कर्मचाऱ्यांचं व आरोग्य विभागाचं कौतुक होत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.